देणाऱ्याचे हात हजारो. रयत शिक्षण संस्थेच्या रमजान शेठ बाणेदार विद्यालय शिरढोणचा हा अनुभव. नेहमीप्रमाणे रोजचा दिवस शाळा सुरू झाली आणि शाळेवर देणगीचा वर्षाव होत आहे. आजही एक पालक मान्य श्री राकेश विश्वास टाकवडे हे शाळेत आले, बसले, मुख्याध्यापकांशी बोलले आणि जाता जाता त्यांनी विद्यालयास पाच हजार रुपयांची देणगी दिली. विद्यालयांमार्फत विद्यालयाचे मुख्याध्यापक खरात सर यांच्या वतीनं त्यांचे हार्दिक आभार मानण्यात आले. विद्यालय हे ज्ञानाचं मंदिर, हे मंदिर भव्य झालं पाहिजे, सर्व सोयी सुविधा मिळाव्यात यासाठी शिरढोण गावचे ग्रामस्थ, ग्रामपंचायत सदस्य, शाळा व्यवस्थापन समिती सतत प्रयत्न करीत आहे आणि याचाच एक भाग म्हणून मान्य श्री टाकवडे यांनी विद्यालयास पाच हजार रुपयाची देणगी विद्यालयाच्या प्रगतीसाठी दान केली.